नमो नमः. मी भाग्यश्री भलवतकर, संस्कृत विभाग, मूळजी जेठा महाविद्यालय, जळगाव. येत्या 6 जुलैला कालिदास दिवस साजरा होतो. त्यानिमित्तानं आपण आषाढस्य प्रथम दिवसे हे कालिदासाविषयी जाणून घेऊया. नमो नमः. मी भाग्यश्री भलवतकर, संस्कृत विभाग, मूळजी जेठा महाविद्यालय, जळगाव. 6 जुलैला कालिदास दिवस सबंध भारतामध्ये आपण साजरा करणार आहोत. त्यानिमित्तानं आपण आषाढस्य प्रथम दिवसे याविषयी, कालिदासाच्या या साहित्याविषयी, कालिदासाविषयी जाणून घेऊयात. पावसाची चाहूल लागली आणि आकाशात भरगच्च मेघांची दाटी दिसली की संपूर्ण विश्वाला मोहिनी घालणाऱ्या कालिदासाच्या मेघदूताची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. संस्कृत काव्यातील अद्भुतरम्य रसाभिव्यक्ती असलेले अजरामर झालेले मेघदूत हे केवळ 125 श्लोक असलेले पूर्व आणि उत्तर भागात विभागलेले छोटेसे खंडकाव्य. इंद्रधनुप्रमाणे सप्तकलाकृतीनं संस्कृत वाङ्मयात प्रसिद्ध झालेल्या कवी कुलगुरू कालिदासाचे स्मरण करण्याचा आषाढस्य प्रथम दिवसे हाच तो दिवस. एरवी संस्कृत कवी स्वतःचा परिचय देण्यास परांगमुख असतात, तरीही कालिदासासारखा प्रतिभावंत कवी शास्त्रशुद्ध ज्ञान आणि उत्तम काव्यरचनेमुळे आजही रसिकांच्या मनावर अधिराज्य करतो आहे. वसंत बापट मेघदूताबद्दल लिहितात, झाली काव्ये कितीही अन पुढेही असोत, या ऐसे हे सहृदय मना मोहवी मेघदूत. कालिदासाच्या एकूण 7 साहित्य कलाकृती आहेत. रघुवंशम आणि कुमारसंभव ही 2 महाकाव्ये, मालविकाग्निमित्रम, विक्रमोर्वशीयम आणि अभिज्ञान शाकुंतलम ही 3 नाटके आणि मेघदूत, ऋतुसंहार ही 2 खंडकाव्ये. या इंद्रधनुष्याप्रमाणे असलेल्या या कलाकृतीमुळे कालिदास संस्कृत साहित्यातील अजरामर कवी ठरला. तो केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगावर कालिदासाच्या साहित्यानं मोहिनी घातली आहे. 2 खंडकाव्ये, 2 महाकाव्ये आणि 3 नाटके लिहिली असली तरी त्याची मेघदूत, रघुवंशम आणि शाकुंतल ही श्राव्य दृश्यकाव्ये अधिक प्रसिद्ध आहेत. त्याला लघुत्रयी देखील म्हणतात. कालिदासाचे कोणतेही एक काव्य निर्माण झाले असते तरी कलाकवी म्हणून त्याची थोरवी संपूर्ण जगात झाली असती. हा महाकवी कालिदास मात्र केव्हा आणि कुठे होऊन गेला, त्याचा कालखंड कोणता याबाबत मात्र विद्वानांचा कस लागतो. कारण संस्कृत कवी आपला परिचय देण्याच्या संदर्भात नेहमीच परांगमुख राहिलेत. तरी आपण कालिदासाच्या कालखंडासंदर्भात काही मतं जाणून घेऊयात.
कालिदासाचा काळ. विश्वसनीय परंपरागत ऐतिहासिक साधनांच्या अभावी कालिदासाच्या ग्रंथांच्या आधारेच त्याच्या जीवनचरित्राची कल्पना करावी लागते. प्रत्येक ग्रंथकाराचे विद्वत्व, विचार आणि स्वभाव यांचं प्रतिबिंब त्यांच्या ग्रंथात निश्चितच पडत असते. महामहोपाध्याय डॉक्टर वा. वि. मिराशी यांनी आपल्या कालिदास या ग्रंथात सर्व बाह्य आणि अंतर्गत पुराव्यांचा परामर्श घेऊन कालिदासाला गुप्तकालीन ठरवले आहे. गुप्तकालाला वैदिक धर्माचे आणि संस्कृत विद्येचे पुनरुज्जीवन झाले. कालिदासाने आपल्या सर्व ग्रंथात विद्वानांची, यज्ञकर्त्या यजमानांची शब्दचित्रे आत्मीयतेने चितारलेली आहेत. प्राचीन काळी गुरुकुलातून अध्ययन केले जात असे. अशाच गुरुकुलातून कालिदास विद्यासंपन्न झाले असावेत. गुरुकुलात 14 विद्यांचा अभ्यास होत असे. त्यांच्या काव्यातून वेदवेदांगाचा अभ्यास खोलपणे दृग्गोचर होतो. कालिदासाच्या काळाच्या दोन स्पष्ट मर्यादा विद्वानांनी मान्य केल्या आहेत. कालिदासाने शुंगवंशातील राजा अग्निमित्र ह्याच्या जीवनावर मालविकाग्निमित्रम हे नाटक लिहिले आहे. ह्या अग्निमित्राचा काल इसवी सन पूर्व सुमारे 150 वर्ष मानला जातो. म्हणून यानंतर कालिदास होऊन गेला हे स्पष्ट आहे. कालिदासाचा उल्लेख बाणभट्टाने हर्षचरिताच्या प्रस्तावनेत केला आहे. हर्षाचा काळ इसवी सन 606 ते 647 मानला जातो. म्हणून या दोन मर्यादांच्या मध्ये कालिदास होऊन गेले हे स्पष्ट आहे. पण ह्या काळात विशिष्ट काळ कोणता याबद्दल अनेक विद्वानांमध्ये मतभेद आढळतात. या सर्वांचा साधक बाधक परामर्श घेऊन डॉक्टर मिराशींनी इसवी सन 250 ते 450 हाच कालिदासाचा काळ असावा असे शिलालेखातील पुराव्यावरून व अलीकडे सापडलेल्या ताम्रपट्टिकांवरून सिद्ध करून दाखवले आहे. कालिदास हे उज्जैनीचे रहिवासी होते. त्यांचा आश्रयदाता शकारी विक्रमादित्य होता. वरील 200 वर्षांच्या काळात द्वितीय चंद्रगुप्त आणि त्याचा नातू स्कंदगुप्त दोघांनीच विक्रमादित्य ही पदवी धारण केली. द्वितीय चंद्रगुप्तालाच शकारी म्हणत असे, कारण शकाधीश क्षत्रपाचा त्यानेच समूळ उच्छेद केला. त्याची राजधानी उज्जैनीच होती. तो अतिशय दानशूर होता आणि स्वतः देखील मोठा विद्वान होता. या चंद्रगुप्त विक्रमादित्याच्या आश्रयाला कालिदास होता. चंद्रगुप्ताच्या काळीच गुप्त आणि वाकाटक या घराण्याचे नातेसंबंध निर्माण झालेत. चंद्रगुप्ताने आपली मुलगी प्रभावती गुप्ता ही तेव्हा वाकाटक घराण्यातील द्वितीय रुद्रसेनाला दिली. हा रुद्रसेन लवकरच मरण पावला. तेव्हा प्रभावती गुप्ता आपल्या अल्पवयीन मुलाच्या नावाने राज्य करू लागली. तिला मदत करण्याकरता चंद्रगुप्तानं आपले अनुभवी अधिकारी पाठवले होते. त्यावेळी कालिदासही विदर्भात आलेत आणि त्यांनी तेव्हाच मेघदूत रचले. ह्या वाकाटक राज्याची राजधानी नंदीवर्धन म्हणजेच रामटेक जवळील नंदीग्राम होय. मेघदूतातील यक्ष सीतेच्या स्नानाने पुण्यपावन आणि रघुपती पदांनी अंकित झालेले पुण्यक्षेत्र रामगिरी पर्वताचा आश्रय घेतो. नागपूरजवळील रामटेक हाच तो रामगिरी पर्वत. द्वितीय चंद्रगुप्ताची मुलगी आणि द्वितीय प्रवरसेनाची माता प्रभावती गुप्ता आपल्या राजधानीजवळील रामगिरीस भगवान रामचंद्राच्या दर्शनात जात असे असा उल्लेख रिद्धपूरच्या ताम्रपटात आहे. विदर्भात असताना कालिदास तेथे गेले असता त्यांना मेघदूत काव्याची मूळ कल्पना सुचली आणि पुढे या कल्पनेचा विस्तार करण्यास रामायणाचे त्यांना सहाय्य झाले. स्वतः कालिदास आपला प्रदेश सोडून विदर्भात आलेत, त्यामुळे त्यांच्या मनातील विरहाची व्यथा त्यांनी यक्षमुखाने बोलून दाखवली आणि आपल्या प्रतिभा सामर्थ्याने एक अलौकिक शब्दशिल्पाची निर्मिती केली. त्यांच्या सप्त कलाकृतीतून असे एकच काव्य निवडायचे असेल तर ते कोणते असेल? आकाशातील सप्तरंगी इंद्रधनुष्यातून असा एखादाच रंग निवडता येणं शक्य आहे का बरं? त्याचे सर्वच काव्य अप्रतिम आहे. आषाढस्य प्रथम दिवसे या मेघदूतातील ओवीवरून संपूर्ण भारतामध्ये कालिदास दिवस साजरा होतो. त्यामुळे आपण त्यांच्या मेघदूताबद्दल सर्वप्रथम जाणून घेऊया. मेघदूत. कालिदासाने अतिशय मर्मस्पर्शी विषयाला घेऊन मेघदूताची रचना केली. पूर्वमेघ आणि उत्तरमेघ अशा दोन भागात असलेलं हे छोटंसं काव्य आहे. अलकापुरीतून, अलकानगरी ही एक कुबेराची राजधानी, हद्दपार झालेला कोणी एक यक्ष हातून घडलेल्या चुकीमुळे कुबेराच्या रोषाला बळी पडला आणि झालेल्या चुकीचे अद्दल म्हणून त्याला एक वर्ष पृथ्वीवर मानव लोकात राहण्याचा शाप मिळाला. तो सीतेच्या स्नानाने पवित्र झालेल्या जलाशयाच्या काठी रामगिरीवर, सध्याचे नागपूर जवळील रामटेक, इथे निवास करू लागला. पृथ्वीवरच्या जीवनमात्रांचे मृत्यूबाधेने शापित झालेले नाशिवंत जीवन पाहून त्याला स्वर्गाची, तेथील चिरंतर लावण्याची आणि सुखीविलासाची वारंवार आठवण होऊ लागली. शिक्षेचा 8 महिन्यांचा काळ संपला आणि एके दिवशी आषाढ महिन्यात त्या रामगिरीच्या उंच शिखरावर धडक देणारा मत्तगजासारखा काळाकभिन्न मेघ दिसला. त्यालाच दूत करवून आपल्या प्रिय पत्नीला निरोप देण्यास अलकानगरीला पाठवतो. असे हे साधे सोपे कथानक, पण कालिदासाच्या विलक्षण प्रतिभेनं ही अप्रतिम रचना झाली. या अजरामर काव्याचे संपूर्ण जगात अनेक भाषांमध्ये भाषांतर झालीत. मेघदूतातील हा यक्ष आपल्या प्राणेश्वरीपासूनही वियुक्त होतो. प्रेयसीच्या वियोगानं अतिशय कृश झालेला तो यक्ष रामगिरी पर्वतावर आश्रय करून राहतो. आषाढ महिन्याच्या पहिल्या दिवशी नवीन मेघाला पाहतो. पर्वताला मेघ वेढा घालतात. त्याचे प्रेमी मन अधिक व्यथित होते. प्रियतमेच्या आठवणीने तो यक्ष अधिक शोकाकुल होतो. कामार्ता ही प्रकृती कृपणः चेतन अचेतनेषु या न्यायानं त्याला चेतन अचेतनाची जाणीव राहत नाही. त्या निर्जन प्रदेशात तो मेघालाच दूत बनवतो आणि अलकानगरीला आपल्या प्रेयसीकडे निरोप देऊन जाण्याची विनंती करतो. मेघ पुष्करावर्तक वंशात उत्पन्न झालेला श्रेष्ठ दर्जाचा असल्यामुळे तो मेघाजवळ मागणे मागतो. त्याचे काम केले नाही तर यक्ष दुःख मानत नाही, कारण यांच्या मेघा वरमधिगुणे नालब्धे लब्धकामा असे म्हणत जानामि त्वां प्रकृतिपुरुषं कामरूपं मघोनः ह्या त्याच्या गुणांचे दर्शन घडवून चेतन व्यक्तीपेक्षाही उत्कृष्ट असे त्याचे स्वभावचित्र रेखाटतो आणि मेघाने अलकानगरीला कोणकोणत्या मार्गाने जावयास पाहिजे ह्याचे पूर्व मेघात वर्णन केलेले आहे. मार्गातील सर्व सुंदर दृश्यांचे यक्ष क्रमाने वर्णन करतो. रामगिरीपासून उत्तराभिमुख होऊन जाताना अमरकूट पर्वत, नर्मदा नदी, विशिदा नगरी, वेत्रवती नदी, मालव देशाची राजधानी उज्जैनी आणि नंतर धर्मक्षेत्र असे कुरुक्षेत्र पार करून आपले निवासस्थान अलकानगरीत पोहोचण्यास यक्षाने मेघाला सांगितले आहे. उत्तर मेघामध्ये यक्ष अलकानगरीचे आणि तिथे असलेल्या आपल्या घराचे वर्णन करतो. त्यानंतर आपल्या प्रेयसीच्या अपूर्व सौंदर्याचे वर्णन करतो. तिच्या विरहावस्थेचे अतिशय करुण भावने स्वतःवरून कल्पनेने वर्णन करतो. आपल्या पत्नीला शापानंतर पुनर्मिलनाची आशा ठेवून धीर धरण्याचा निरोप मेघाकरवी देतो. मेघाच्या मंद मनोहर ध्वनीप्रमाणेच मेघदूतातील काव्यध्वनीही अतिशय मर्मस्पर्शी आहे. ध्वनी हा काव्याचा प्राण आहे. यक्ष आपल्या कर्तव्यापासून का च्युत झाला, त्याच्या हातातील कनकवलय का गळून पडले वगैरे ध्वन्यार्थ वाचक सहज समजून घेतात. दुस्सह ग्रीष्म ऋतूनंतर मेघाचे आगमन मानवी मनाला किती आनंद देते. प्रणयी जीवाच्या मनात तर भावधाराच उत्पन्न करते. मेघालोके भवती सुखिनोऽपि अन्यथा वृत्ती चेतः कंठाश्लेष प्रणयिनी जने किं पुनः दूरसंस्थे. कालिदासाने पूर्वमेघात केवळ उद्दीपक पदार्थाचेच वर्णन केले आहे आणि उत्तर मेघामध्ये त्याचा खरा वर्णविषय आलेला आहे. अलकापुरी, यक्षाचे निवासस्थान, यक्षपत्नी, यक्षसंदेश वगैरे. कालिदासाने संभोग शृंगाराच्या पोषणाकरिता शापप्रवासमूलक विप्रलंब शृंगाराचे अतिशय सुंदर चित्रण केले आहे. न विना विप्रलंभेन संभोगो पुष्टिमश्नुते कषायिते हि वस्त्रादो भूयान रागो विवर्धते. कालिदास अनेक छंदप्रयोगात सिद्धहस्त असले तरी मेघदूत या भावपूर्ण गीतकाव्याकरता त्याने श्रुतिमधुर मंदारक्रांता वृत्ताचाच प्रयोग केला आहे. पुढे परवर्ती कवींनी मेघदूताचे अनुकरण करून अनेक वृत्तकाव्ये लिहिलीत. मेघदूत हे त्याच्या अलौकिक गुणांमुळे उपजीव्य काव्य झाले आहे. या खंडकाव्याचा नायक यक्ष आहे. तो पत्नीवियोगाने अतिशय दुःखी आहे. शोक आणि दुःखाने त्याची कार्यशक्ती मंदावली आहे. म्हणूनच तो बिहाग रागाप्रमाणे करुण आणि मर्मस्पर्शी स्वरात मंदाक्रांत वृत्तात थांबून थांबून पत्नीला पाठवण्याचा निरोप मेघाला सांगतो.
हृदयाच्या भावाबरोबरच वृत्तीचे अपूर्व साहचर्य दिसून येते. काव्यातील ध्वनी, वृत्त आणि रीती यक्षाच्या करुणकंठात एकत्रित येऊन अपूर्व गीतकाव्याची निर्मिती झाली आहे. भारताचे मानचित्र असलेल्या स्थानांचे कालिदासाने मनोहर वर्णन घडवले आहे. कुठे मोर कंठ उंचावून केकारो करताना दिसतो, कुठे पाण्यात चंचल मासोळी उलटी गिरकी घेताना दिसते, कुठे मोरांना नाचविताना स्त्रियांच्या कंकणांचा तालबद्ध आवाज ऐकू येतो. अशा विविध दृश्याने मेघदूत नटलेले आहे. निसर्गातील हृदयाकर्षक दृश्याने त्यांनी आपली कृती सजविलेली आहे. चरित्रचित्रणात एक आदर्शाचे अनुकरण सर्वत्र दिसते. मेघदूताचा नायक यक्ष एक देवयोनी विशेष आहे. वैभवशाली अलकानगरीचा नायक आहे. स्वर्गासमान अलकानगरी ही सुद्धा यक्षयोनीप्रमाणेच केवळ भोगयोनी आहे. पण त्यातही पतीपत्नीच्या उदात्त प्रेमाचे चित्रण मेघदूतात केले आहे. एक यक्ष एक पत्नी पती असून शापकालात त्याची नजर वक्रमार्गाने जाऊन नरलोकातील कुठल्याही स्त्रीवर पडलेली नाही आणि यक्षपत्नीने पण पतिव्रत्याचे पालन उत्कृष्ट रीतीने केलेले दिसते. स्वैराचारी वृत्ती भारतीय संस्कृतीला कधीच मान्य नव्हती. एकनिष्ठ प्रेम हा भारतीय संस्कृतीचा आदर्श कालिदासानं मेघदूतातही जोपासला आहे. पतीपत्नींचे उदात्त प्रेम मंजूळ शब्दात चितारलेले असल्यामुळे प्रोफेसर मॅकडोनलने मेघदूताला गीतिकाव्य अर्थात लिरिक असं म्हटलं आहे. संस्कृतात मेघदूत काव्याची जी रमणीयता आणि माधुर्य आहे तिचं अनुकरण विश्वसाहित्यात फार मोठ्या प्रमाणात केलेले दिसून येते. पण त्याची बरोबरी मात्र अजूनही कुठल्याही गीतिकाव्याने केलेली नाही. संस्कृत साहित्यात मेघदूताचे अनुकरण करणारे पवनदूत, हंससंदेश, हंसदूत, पदांकदूत, कोकिल संदेश वगैरे अनेक काव्य प्रसिद्ध झाले. भारतातच नव्हे तर युरोपातही मेघदूताला फार मोठी प्रतिष्ठा प्राप्त झाली आहे. जर्मन कवी गटे आणि शीलर या दोघांनी मेघदूताने प्रभावित होऊन त्याच धर्तीवर मेरिया स्टुअर्ड हे काव्य लिहून अमर कीर्ती प्राप्त केली. मेघदूताचा सर्वात प्राचीन अनुवाद तिबेटी भाषेतील आहे. मेघदूताचे मराठीमध्ये 18 भाषांतरं उपलब्ध आहेत. याशिवाय गुजराती, कन्नड, तेलुगू या इतर भारतीय भाषांमध्ये देखील अनुवाद झाले आहेत. किंबहुना विदेशी भाषेमध्ये Mongoli, Sinhali, Uzbeki, French, German, Spanish, Roman, Latin, Russian, इंग्रजी भाषेत भाषांतरं झाली आहेत. पैकी डॉक्टर होरेस विल्सन आणि मी HG यांचे इंग्रजी अनुवाद सुप्रसिद्ध आहे. HG रूक यांनी केलेल्या पद्य अनुवादाला रवींद्रनाथ टागोरांनी पद्यमय प्रस्तावना दिली आहे.
इंग्रजीतील होरेस आणि रुक यांच्याप्रमाणेच Max Muller, Keats, Strehler, T. Clark, Schutz यांचे विशेष उल्लेखनीय अनुवाद आहेत. कालिदासाच्या मेघदूतातील अद्भुतता. कालिदासाचा पर्जन्यमेघ. मेघालोके भवती सुखिनोप्यन्यथा वृत्तिचेतः असे कालिदासानं यक्षाच्या बंदिवासी अवस्थेचे हे स्पष्टीकरण नागपूर जिल्ह्यातील रामटेक येथील रामगिरी पर्वतावर इसवी सन 400च्या सुमारास म्हणजे चंद्रगुप्त द्वितीयेच्या काळात वास्तव्य केले आहे. आषाढ महिन्याच्या आसपास नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून पाऊस पडतो हे 1600 वर्षांपूर्वी कालिदासाला ठाऊक असावे, कारण खात्री पटणारे बरेच श्लोक काव्यात आहे. मेघाचे उत्तम प्रकार त्याला माहीत होते, म्हणून काव्याच्या सुरुवातीला धूमज्योतिः सलिल मरुताम सन्निपातः क्व मेघः असा मेघ जाणतो. नैऋत्य मोसमी वारे उत्तरेकडे प्रयाण करणारे आहेत, म्हणून मेघाची यक्षाने दूत म्हणून निवड केली असावी. हे पाण्याने भरलेले मेघ जास्त काळ टिकत नाही, म्हणून रामगिरी ते अलकानगरी या मार्गातील विलोभनीय आणि आकर्षक स्थळांची मेघाला भुरळ घालून कुठे कुठे पाऊस पाडायला पाहिजे हेही नम्रपणे सांगतो. पाऊस पडल्यावर मेघ हलके होतात, तेव्हा पुन्हा नद्यांचे पाणी प्राशन करून पुन्हा पुढच्या स्थळी मार्गक्रमण करण्यास कालिदास सांगतो. कालिदास भगवान शंकराचा भक्त आहे आणि उज्जैनीला शंकराचं वास्तव्य आहे. वास्तविक उज्जैनी हे मेघ मार्गात येत नव्हते, तरीसुद्धा तो मेघाला सांगतो वक्रपंथः यद्यपि भवतः असे म्हणतो. याचा अर्थ वारे पश्चिमेकडेही वळतात हे कालिदासाला ठाऊक होते. नद्यांच्या तटवर्ती प्रदेशात जसे वेत्रवती नदीकाठी तेषां दिक्षु प्रथित विदिशा लक्षणाम राजधानीम. त्यानंतर मेघगर्जनेसह पाऊस पडल्यानंतर पुढे क्षिप्रा नदीकडे जा असं सांगतो. क्षिप्रावातः प्रियतमः इवः प्रार्थना चाटुकारः. त्यानंतर तिथून पुढे गभीरा नदीकडे गंभीरायाः पयांसी सरसीही श्चेतसीवः प्रसन्नेः असं म्हणत नंतर पुढे शेवटी गंगा नदी तस्यां पातु सुरगज इवः व्योम्निः. या नद्यांच्या तटवर्ती प्रदेशावर थोडा वेळ विसावा घेण्यास सांगितले. या सर्व वर्णनावरून कालिदासाला काव्यात्मक प्रतिकेसह पर्जन्यविषयक उत्तम ज्ञान होते हे सहज लक्षात येते. मेघदूत शाश्वत प्रेमाची अभिव्यक्ती. मेघदूत हे विरह काव्य असून विप्रलंब शृंगार हा मुख्य रस आहे. नुकताच विवाह झालेला यक्ष पत्नी विरहामुळे व्याकुळ होतो. ती प्रियेची विलक्षण ओढ प्रियेला कळावी म्हणून अचेतनाचा विचार न करता कामार्थ ही प्रकृती कृपणः चेतन अश्चेतनेषु मेघाचा दूत म्हणून निवड करतो. ही विवाह आर्तता मेघदूताच्या माध्यमातून मुखर झाली आणि त्यातूनच निसर्ग, नगरवर्णन, नद्या, पठारे, कोमल स्वप्ने सारीच सजीव होतात. हीच प्रेमाची अभिव्यक्ती रसिक वाचकांच्या हृदयात संवेदनशील तरल कंपने उठतात.
रसिक मन हे वाचकांना विविध रंगगंधात न्हावून मंत्रमुग्ध होतात. मेघ पुरुष म्हणून मेघाला तो विरही एकनिष्ठ यक्षभक्तीचे वर्णन करताना म्हणतो, तामवश्य दिवसगणनाः तत्परम एकपत्नीम अव्यापन्नाम विहितगतीः द्रक्षसीः भातृजायाम. तुझी भावजे म्हणून नात्यातील अडचण प्रथमतः सोडवितो. आपल्यासारख्या मेघाला देखील त्याची प्रेयसी सौदामिनी नदीचा विरह होऊ नये म्हणून त्याला शुभेच्छाही देतो. ही निरोपाची सोपवलेली जबाबदारी रटाळ आणि कंटाळवाणी होऊ नये म्हणून रामगिरी ते अलकानगरी जवळजवळ 64 रमणीय स्थळांची वर्णने कालिदासानं कलात्मक रीतीने केली आहे. ही वर्णने करीत असताना कालिदासाने प्रेमाभिव्यक्ती प्रगट करून प्रेमाची परिपक्वता गाठत स्निग्धता कायम ठेवली आहे. निसर्गसंपदेचं ज्ञान. कालिदास हा निसर्गप्रिय कवी होता. त्यामुळे निसर्गातील सर्व घटकांचं वर्णन मेघदूतात आले आहे. जसं पर्वत, नद्या, स्थळे, त्यानंतर वनस्पती, वृक्ष आणि पुष्पवैभव. कुटज, शिलींध्र, निचुल, आम्र, जंबू, कंदली, नीप, कुकुभ, कदंब, वानिर, औदुंबर, मंदार, रक्ताशोक, केसर, कुरबक, देवदारू हे वृक्ष, तर युथिका, माधवी, मालती, श्यामा या वेलींची नावं येतात. कदंब, कुटज, मंदार या वृक्षांच्या पुष्पाव्यतिरिक्त जाई, जुई, जास्वंदी, कर्दळ, केतकी, कुंद, लोध्र, शिरीष या पुष्पांचेही उल्लेख ठिकठिकाणी मिळतात. यावरून कालिदासाला वेगवेगळ्या वेली, वृक्षांची माहिती होती. इतकंच नव्हे तर कोणती वनस्पती, फुले कोणत्या सौंदर्य प्रसाधनासाठी वापरली जाते हे देखील नमूद केलं आहे. निसर्गकाव्य आणि निसर्गरम्य भौगोलिक स्थळे. निसर्गप्रेम हे कालिदासाच्या व्यक्तिमत्वाचा एक अविभाज्य घटक आहे. म्हणून मेघदूतात निसर्गचित्रण ओतप्रोत भरलेले दिसते, जणू ते दुसरे निसर्ग काव्यच होय. रामगिरी पर्वतापासून ते अलकानगरीपर्यंतच्या मार्गात येणाऱ्या संपूर्ण रमणीय स्थळे, त्यांची वैशिष्ट्य कालिदासानं सजगतेनं रेखाटले आहे. मेघाचा मार्ग रामगिरीहून निघाल्यानंतर मालक्षेत्र, त्यानंतर आम्रकुटापर्यंत, तिथून विंध्य पर्वत आणि रेवा नदी, त्यानंतर दशार्ण देश आणि त्याची राजधानी विदिशा, वेत्रवती नदी, नीचगिरी, नंतर थोड्याशा वाकड्या मार्गानं उज्जैनी, निर्विंध्या, सिंधू, क्षिप्रा आणि गंधवती या नद्या, अवंती, त्यातील महाकालेश्वराचं मंदिर, गभीरा नदी, कार्तिकेयाचं अधिष्ठान असलेलं देवगिरी, चर्मण्वती नदी, ब्रह्मावर्त, कुरुक्षेत्र, सरस्वती नदी, कनखल क्षेत्र, यमुना नदी, हिमालय, क्रौंचरंध, कैलास आणि अलकानगरी. या मार्गाने यक्षाने मेघाला रामगिरीपर्यंत रामगिरीपासूनचा जायचा मार्ग सुचविला आहे. उत्तर मेघात त्याच्या घराचं केलेलं संपन्न वर्णन हे तिथल्या विलासी जीवनाचं द्योतक ठरते. या सर्व मेघमार्गातील रमणीय स्थळांचं चित्रण अतिशय अलंकारयुक्त आणि शृंगाररसपूर्ण केले आहे. ह्या सलग प्रवास वर्णनावरून कालिदासाला भूगोलाचं देखील यथोचित ज्ञान होतं हेही लक्षात येते. कालिदास केवळ प्रतिभावंत संस्कृत कवी नव्हता, तर उत्तम हवामान तज्ज्ञ, मानवी मन जाणून घेणारा मानसोपचार तज्ज्ञ, निसर्गप्रेमी, आयुर्वेद तज्ज्ञ, इतिहास आणि भूगोलाचा उत्तम जाणकार, प्रेमकाव्याचा प्रणेता, निसर्ग कवी आहे. रसाभिव्यक्ती करीत असताना संभोग आणि विप्रलंब रसाचा मुक्त हस्तानं वापर करून उपमा, अर्थांतरन्यास अलंकाराद्वारे रसिकांची उत्कंठा शिगेला पोचवणाऱ्या कालिदासाच्या प्रतिभेला खरोखरच उपमा नाही. तर श्रोते हो, कालिदास दिनाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा. मी भाग्यश्री भलवतकर आपला निरोप घेते. पुन्हा आपण असंच भेटूया एखाद्या सुंदर संस्कृतच्या कार्यक्रमासाठी. धन्यवाद.